अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा श्लोक आपण नेहमी म्हणतो. मुलांच्या मनामध्ये शिक्षकांबद्दल जेवढा आदर असतो कुठल्याही व्यक्तीबद्दल नसतो आणि त्याच्यामुळे ही मुलं घडवणारे हे जे एक पवित्र कार्य आहे ते आमचे लाखो शिक्षक त्या ठिकाणी करत असतात. उद्या शिक्षक दिन आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं जन्मदिन हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. ते स्वतः एक शिक्षक होते आणि भारताच्या सर्वोच्च पदावर ते आरूढ झाले. हा भारतातल्या सर्व शिक्षकांचा गौरव आहे असं मी समजतो. माझ्या 2 वर्षाच्या शिक्षण मंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रश्न 45 वर्षामध्ये सुटले नाही तेवढे सोडवण्याचा मी प्रयत्न केला. तो मग टप्पा अनुदान असून दे, शिक्षकांची भरती असून दे, केंद्र प्रमुखांची भरती असून दे, त्याचबरोबर शिक्षकांच्या इतर काही मागण्या होत्या. ज्युनियर सिनियर कॉलेजचे शिक्षक आहेत त्यांना मूळ वेतनावर आणणं, कारण ते पार्ट टाईम म्हणून होते. अशा अनेक निर्णय जे काय घेतले आणि आता मी बोलायला लागलो तर बराच काळ बोलायला लागेल, परंतु शिक्षक सुखी असला तर विद्यार्थ्याची खऱ्या अर्थाने प्रगती होऊ शकते. म्हणून पहिल्या 1.5 वर्षामध्ये मी शिक्षकांच्या संदर्भातले जेवढे प्रश्न होते सोडवण्याचा प्रयत्न केला. पहिल्या टप्प्यामध्ये 1100 कोटी रुपये मी उपलब्ध करून दिले. दुसऱ्या टप्प्याच्या संदर्भात मी घोषणा केलेली आहे आणि लवकरच तो निर्णय हा कॅबिनेट घेणार आहे, कारण कॅबिनेटच्या परवानगीशिवाय मी घोषणा करू शकत नाही. परंतु काही गोष्टींची छाननी ही फायनान्स डिपार्टमेंटच्या स्तरावर चालू आहे आणि येत्या 1-2 आठवड्यामध्ये हा निर्णय घेऊन GR सुद्धा मी काढेन. काही लोक उपोषणाला बसले आहेत, त्यांना मला नम्र विनंती आहे की ज्या अर्थी ज्या माणसांनी तुमचा एवढ्या वर्षाचा टप्पा अनुदानाचा प्रश्न सोडवला त्यांनीच तुम्हाला वचन दिलेलं आहे आणि हे वचन देताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत होते आणि त्याच्यामुळे कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याचे कारण नाही. टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा त्यांचा GR हा लवकरच काढण्यात येईल. इतर अनेक नवीन सुधारणा या आपण शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही. उद्या माझं सविस्तर ज्याला भाषण होईल त्याला मी त्याचा उल्लेख अवश्य करेन. ती म्हणजे जसं समाजामध्ये डॉक्टरला बहुमान असतो आणि ज्या गाडीवर DR लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये डॉक्टर आहेत चालवत आहेत हे गृहीत धरून पोलीस त्यांना अत्यंत सन्मानाची वागणूक देतात. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या गाडीवर TR असं लिहिण्याची सुविधा ही मी शासनाकडून त्यांना उपलब्ध करून दिली.
माझी सर्वांनाच विनंती आहे की शिक्षकांचा आपण मान ठेवा आणि शिक्षकांचा मान ठेवला तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची पुढची पिढी ती अतिशय चांगली आणि सक्षम घडू शकेल आणि ते कार्य आमच्या सर्व सन्माननीय शिक्षक वर्गाकडून व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या शिक्षकांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार जिंकलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा गौरव करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या उपस्थित राहणार आहेत. त्यांनी त्यांच्याकडून ते पारितोषिक स्वीकारावं आणि त्याच्याचबरोबर आपली शाळा सुंदर शाळा हा मुख्यमंत्री महोदयांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तो यशस्वी करण्यामध्ये योगदान द्यावं. आपण महावाचन उत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा करतोय, तो यशस्वी करून दाखवावा. या ठिकाणी आपण परसबागेची योजना प्रत्येक शाळेमध्ये राबवतोय, ती आपल्याला यशस्वी करून दाखवली पाहिजे. मुलांचा शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी आम्ही काही नवीन उपक्रम घेतलेले, त्याच्यामध्ये 5वी आणि 8वीची परीक्षा आहे, असेसमेंट आहे, याच्यामध्ये शिक्षकांनी मनापासून भाग घ्यावा. हॅपी सॅटर्डे आपण आता डिक्लेअर केलेला आहे, ज्याच्यामधून मुलांचा व्यक्तिमत्व विकास हा घडणार आहे, त्याच्यामध्ये शिक्षकांनी मनापासून सहभागी व्हावं आणि महाराष्ट्राची पुढची आदर्श पिढी घडवावी अशी मी त्यांना विनंती करतो. आपण सेलिब्रिटी स्कूल ही एक नवीन संकल्पना महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. स्काउट आणि गाईड हा विषय इंट्रोड्यूस केलेला आहे, शेती विषय इंट्रोड्यूस केलेला आहे, व्यावसायिक शिक्षण आता आपण शालेय शिक्षणामध्ये आणतोय आणि हे सगळं जर घडवायचं असेल तर हे सगळे शिक्षकच घडवू शकतात असं मला वाटतं आणि हे सगळं आपल्या हातून घडावं अशी मी शिक्षण मंत्री म्हणून आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.